मोहोळ तालुक्यातील रोपळे येवती मार्गावर गोळीबारचा थरार उडाला असून जुन्या वादातून पती पत्नीवर थेट गोळीबार करून हल्लेखोर फरार झालाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि त्यांच्या पथकाने भेट देऊन आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाजी पुंडलिक जाधव, सुरेखा शिवाजी जाधव या पती पत्नीवर पिस्तूलमधून गोळ्या झाडून ठार मारण्याचा प्रयत्न झालाय. त्यामध्ये शिवाजी जाधव यांना एक गोळी तर सुरेखा जाधव यांना तीन गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून गोळीबार करणारा संशयित दशरथ केरू गायकवाड हा फरार झाला असल्याचे समजते. शिवाजी जाधव वय पासष्ट आणि सुरेखा जाधव वय साठ यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सुरेखा जाधव यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. पंढरपूर येथे शिवाजी जाधव आणि सुरेखा जाधव एकादशी निमित्ताने गेले होते. येवती गावाच्या हद्दीवर दबा धरून बसलेला दशरथ गायकवाड यांनी गोळीबार करत ठार करण्याचा प्रयत्न केलाय. चार वर्षांपूर्वी शिवाजी जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून दशरथ गायकवाड याला मारहाण झाली होती. मारहाणीनंतर मोठा अपमान झाल्याची भावना होती. चार वर्षे जुन्या वादातून हा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत आरोपींचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्या आहेत. दशरथ गायकवाड याचा शोध घेण्यासाठी मोहोळ पोलिसांचे दोन पथके रवाना झाले असून मोहोळ पोलीस ठाण्यात दशरथ गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.